गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस श्रीधर अपार्टमेंटमध्ये कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. नामदार केसरकर यांनी केक कापताच असंख्य शिवसैनिकांनी दीपक केसरकर आगे बढो हम तुम्हारे साथ याच्या घोषणाने परिसर दुमदुमून गेला. पालकमंत्री दीपक केसरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सावंतवाडी येथील श्रीधर अपार्टमेंटमधील कार्यालयात शिवसेना पदाधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील शिवसैनिकांनी गर्दी केली होती. मुसळधार पावसातही नागरिक, हितचिंतक तब्बल 7 तास उभे होते. पालकमंत्र्यांचे आगमन होताच शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी एकच गर्दी केली होती. पालकमंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस श्रीधर अपार्टमेंटमध्ये केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक व चाहते उपस्थित होते.
काम करणारा मनुष्य घोषणा करत नाही आणि घोषणा करणारे मनुष्य काम करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हाला एक वेगळा सिंधुदुर्ग जिल्हा उभा करून दाखवायचा आहे. खूप पैसे मंजूर केलेले आहेत, परंतु नुसते पैसे मंजूर करून जिल्ह्याचा विकास होत नाही. ज्यावेळेला गोरगरीब लोक सुखी होतील या जिल्ह्यातली, त्यावेळेला त्यांचे खऱ्या अर्थाने आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना मिळणार आहेत. म्हणून आज तुम्ही सगळेजण मला शुभेच्छा द्यायला आलेला आहात, परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या विश्वासाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने तुम्हा आम्हाला निवडून दिलेला आहे, त्यांची जबाबदारी सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांवर आहे. आणि म्हणून त्या मग गरीब महिला असतील तर त्यांना रोजगार, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, बागायतदारांचं उत्पन्न वाढवणं. आपण नुसता पर्यटन जिल्हा म्हणतो, परंतु जिल्ह्याच्या सगळ्या भागामध्ये पर्यटन नेणं हे सगळं तुमचं काम आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांवर एक खूप मोठी जबाबदारी आहे. मी काम करतो, मी मंत्री आहे म्हणजे काय, तुम्ही सगळे मंत्री आहात आणि तुमच्या आशीर्वादाने मी मंत्री आहे. आणि म्हणून हे मंत्रिपद सुद्धा तुमचं आहे, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आहे. आणि मी आपल्याला फार काही सांगणार नाही, परंतु येत्या 2 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर येईल. देवाच्या कृपेने ते दिवस.
आपल्या राज्य मंत्रिमंडळामध्ये फक्त एकाच मंत्रिमंडळाची मंत्र्याची बढती दिली की ज्यांच्याकडे एक खातं आणून दिलं, ते आपले म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये एकच मंत्री आहेत की ज्या मंत्र्यांना पुन्हा एकदा बढती देण्यात आली आणि त्यांना गृहराज्यमंत्री हे पद सुद्धा देण्यात आलं. आणि अत्यंत विश्वास उद्धवजींचा आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा भाईंनी कमवलेला आहे आणि या विश्वासाच्या आधारेच या जिल्ह्याच्या विकासासाठी भाईंना शुभेच्छा देतो. आणि आम्ही भाईंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना पुन्हा एकदा या जिल्ह्याचे दोन आमदार आणि एक खासदार या जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि जिल्हा परिषद सदस्य सुद्धा या जिल्ह्यामध्ये वाढलेले आहेत, पंचायत समिती सदस्य सुद्धा नगरपालिका शिवसेने ताब्यात घेतले आहेत. आणि अशीच घोडदौड भाईंच्या नेतृत्वाखाली आपण जिल्ह्याची करूया आणि जिल्ह्याच्या विकासासाठी भाईंना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भाईंना चांगलं आरोग्य आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.